बैलांच्या पाठीवर रंगवून कर्जमाफीची मागणी. चंद्रपूर जिल्ह्यात बैलपोळा उत्साहात साजरा. चंद्रपूर जिल्ह्यात बैलपोळा सण पारंपरिक उत्साहात साजरा करण्यात आला. वर्षभर शेतात कष्ट करणाऱ्या बैलांना सुबकरीत्या सजवून, गोडधोड खाऊ घालून त्यांची पूजा करण्यात आली. चंद्रपूर शहरालगतच्या घोडपेठ येथील मंदिर प्रांगणात सजविलेल्या बैलजोड्यांचे एकत्रीकरण झाले. महागाईच्या फटक्यामुळे यंदा सजावटीच्या साहित्याचे दर वाढले असले तरी शेतकऱ्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. तथापि, बैलपोळा सणाच्या आनंदातही कर्जबाजारीपणाचा मुद्दा चर्चेत राहिला. अनेक शेतकऱ्यांनी "बारा कोरा करा" असे बैलांच्या पाठीवर रंगवून कर्जमाफीची मागणी केली. शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने समृद्ध करण्यासाठी सरकारने तातडीने ठोस पावले उचलावीत, अशी मागणीही यावेळी करण्यात आली.
बैलपोळा हा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. तरी पण गावामध्ये पहिले भरपूर कास्तकार होते. आता ह्या महागाईमुळे आणि बाकी काही कारणास्तव शेतकरी वर्ग हा कमी झालेला आहे आणि सरकारकडून अशी अपेक्षा आहे की त्यांनी कास्तकारांना जे कर्ज आहे त्यांनी सरसकट माफ करावे. त्यांच्यामुळे त्यांच्यावर जो बोजा आहे तो थोडा कमी होईल आणि निसर्गसुद्धा बरोबर साथ देऊन नाही राहिला आहे. अतिवृष्टी त्याच्यामुळे नाही का, तर कास्तकारावर मोठे संकट आले आहे. तरी पण याची दखल घेत शासनाने त्यांचा कर्जमाफी करावी अशी अपेक्षा आहे.
आणि यंदा बी घोडपेठ इथे पोळ्याचा सण साजरा करण्यात येत आहे. अति उल्हासाने हा सण साजरा करत आहे. घोडपेठमध्ये अति उत्साह, 100 जोड्याचा इथे समूह असल्यामुळे या जेवढ्या इच्छेने पोळा साजरा व्हावा आणि कास्तकारांना भाव मिळावा या अपेक्षेने जे पोळा साजरा करण्यात येत आहे, ज्या कास्तकारावर जो अन्याय यावा कर्जमाफी सुद्धा व्हावी अशी मी एक ईश्वर निकाडे म्हणून एक ग्रामपंचायत सदस्य या नात्याने बोलत आहे. तरी हा कर्जमाफीचा सरकारने या अन्याय कास्तकारावर होऊ देऊ नये. तरी कास्तकाराचे कर्जमाफी जरुरी आहे. तरी या एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।